श्री swamisamart, जय जय swamisamart. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. कोणासाठी कितीही करा, या आठ व्यक्तींना तुमची किंमत कधीच नसते. आपल्या जीवनात आपण अनेक लोकांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. कधी मदतीचा हात पुढे करून, कधी प्रेमाने, तर कधी आपल्या वेळेचा त्याग करून. आपल्याला वाटतं की आपण जितकं त्यांच्या भल्यासाठी काम करू तितकंच ते आपल्याला आदर देतील, आपल्यावर प्रेम करतील, आपल्याला सन्मान देतील. पण काही लोकांना आपली किंमत कधीच कळत नसते. त्यांच्या नजरेत आपली मदत ही त्यांच्यासाठी नेहमीच उपलब्ध असलेली सुविधा, आपलं कर्तव्य, आपला गरज, आणि म्हणूनच ते आपल्याला आपल्या प्रयत्नांना सिरियसली घेत नाहीत. अशा लोकांना ओळखणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांच्या अपेक्षांचं ओझं उचलताना आपले खांदे वाकून जातात. आपण आपल्याच आनंदाला गमावून बसतो. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत की कोण आहेत ही अशी लोकं. हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम जी व्यक्ती आहे ती म्हणजे स्वार्थी लोक. हो, स्वार्थी लोक केवळ स्वतःच्या फायद्यासाठी गोड वागतात. तुम्ही त्यांची कितीही मदत केली तरी त्यांना तुमचं महत्त्व कधीच कळत नाही. तुम्हाला असा अनुभव कधी आला आहे का की तुमचा एखादा मित्र तुम्हाला आर्थिक अडचणीत असताना मदतीसाठी विचारतो, तुम्ही त्याला मदतही करता, मात्र जेव्हा तुम्हाला अडचण येते तेव्हा तो मित्र उगाचच कारणं सांगून दूर राहतो. अशा लोकांना इतरांच्या भावनांची, कष्टाची कधीच किंमत नसते. ते नेहमी स्वतःच्या फायद्याचाच विचार करत राहतात. तुम्ही त्यांच्यासाठी वेळ, पैसे काहीही खर्च केले तरी त्यांच्यासाठी ते फार महत्त्वाचं नसतं. स्वार्थी लोकांच्या नजरेत इतरांच्या गरजा, भावना दुय्यम असतात. तुम्ही त्यांच्याशी प्रामाणिक मैत्री करण्याच्या, ती मैत्री जपण्याच्या प्रयत्नात असता, पण त्यांचा हेतू फक्त स्वतःची गरज भागवणे एवढाच असतो. अशा व्यक्ती आपल्या आयुष्यात निगेटिव्हिटी निर्माण करतात. अशा लोकांपासून दूर राहणं कधीही चांगलं. दोन नंबर म्हणजे मतलबी नाईक नातेवाईक. हो, मतलबी नातेवाईक.
म्हणजेच नातं फक्त नावापुरतं असतं, त्यात मुळीच प्रामाणिकपणा किंवा प्रेम नसतं. ते नेहमी तुमच्याकडे फक्त त्यांच्या गरजांसाठी येतात. तुम्ही त्यांच्यासाठी वेळ, पैसा आणि ऊर्जाही खर्च करता, पण त्यांच्या वागण्यामुळे तुम्हाला कायम फसवले गेल्यासारखे, अपमानित झाल्यासारखे वाटते. असे नातेवाईक कधीही तुमचं कौतुक करत नाहीत किंवा तुमच्या कष्टांची किंमत ते ओळखतही नाही. उलट ते फक्त तुमच्या यशाच्या ओळखीचा उपयोग करून घेतात. अशा लोकांमुळे तुमच्या तुम्हाला नात्यांबद्दल निगेटिव्हिटीची भावना निर्माण होते. तुम्हा तुम्हाला तेथे नकारात्मक भावना वाटू शकतात. त्यांना मदत करणं तुम्हाला जबाबदारीसारखं वाटू लागतं. ते तुमच्या मदतीसाठी कधीही आभार न आभारी न राहता आणखीन अपेक्षा तुमच्याकडनं करत राहतात. अशा मतलबी नातेवाईकांना ओळखून त्यांच्याशी मर्यादित व्यवहार ठेवणं अतिशय गरजेचं आहे. तीन नंबर म्हणजे स्वार्थी प्रियकर किंवा प्रेयसी. स्वार्थी प्रियकर किंवा प्रेयसी. प्रेमाच्या नात्यात जेव्हा स्वार्थ येतो तेव्हा ते नातं कधीच टिकत नाही. स्वार्थी प्रियकर किंवा प्रेयसी फक्त स्वतःच्या इच्छांसाठी आणि गरजांसाठी नातं टिकवत टिकवतात. हल्लीच्या जीवनात तर प्रेम म्हणजे फक्त भावनांचा पोरखेळ झाला आहे. एक नाही आवडला तर दुसरा आहेच, दुसरा नाही आवडला तर तिसरा आहेच. केवळ पैसा आणि शो बाजीसाठी बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड करण्याकडे आज मुलामुलींचा कल दिसतो. अशा वेळी एखादी व्यक्ती खरंच प्रामाणिकपणाने कोणावर प्रेम करत असेल, परंतु त्याने किंवा तिने त्याच्यासाठी खूप काही केलं तरी त्याला कधीही त्यांची किंमत वाटत नाही. तो फक्त तिच्या वेळेचा, त्याच्या वेळेचा, पैशाचा, वस्तूंचा उपयोग करून घेत असतो. अशा व्यक्तींना समोरच्याच्या भावना, कष्ट, समर्पणाचं भानही नसतं. प्रेमात देणं घेणं दोघांकडून असावं लागतं, पण स्वार्थी प्रियकर प्रेयसीच्या बाबतीत ते फक्त एकतर्फी असतं. यामुळे दुसऱ्या व्यक्तीला आपलं प्रेम अपयशी झाल्यासारखं वाटतं. अशा नात्यामुळे तुमचं मानसिक आरोग्य बिघडू शकतं. तुम्ही सतत प्रयत्न करत राहता, पण त्यांचा कधीही प्रतिसाद तुम्हाला मिळत नाही. अशा व्यक्तींमुळे तुमचा आत्मसन्मान कमी होतो. त्यामुळे स्वार्थी प्रियकर प्रेयसी ओळखून त्यांच्यापासून दूर राहणं हेच योग्य ठरतं. चार नंबर म्हणजे अहंकारी व्यक्ती. हो, अहंकारी व्यक्ती. अहंकारी लोकांना इतर लोकांच्या कष्टाची कधीच किंमत कळत नाही. ते फक्त स्वतःचा इगो, स्वतःचं स्वतःची जे काही हे आहे तेच मोठं मानतात. तुम्ही त्यांच्यासाठी कितीही छोटी मोठी मदत केली तरी त्यांना त्याचं काहीच वाटत नाही. त्यांनी सगळं काही केलं आहे असं त्यांना वाटतं. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या ऑफिसमधील सहकाऱ्यांना कामासाठी महत्त्वाची मदत केली, पण प्रमोशन मिळाल्यावर त्याने तुमचं नावसुद्धा घेतलं नाही.
अशा लोकांना इतरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची गरज वाटत नाही. त्यांच्या वागण्यात नेहमी एक प्रकारचा गर्व असतो. तुमच्या मदतीबद्दल ते तुमचं कौतुक करत नाहीत, उलट त्यांच्या यशाचं संपूर्ण श्रेय स्वतःकडे घेतात. अशा व्यक्तींमुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीचं समाधान मिळत नाही, उलट त्यांच्या अहंकारामुळे तुम्हाला वाईट वाटू शकतं. त्यामुळे अशा लोकांना ओळखून त्यांच्यासोबत नातं मर्यादित ठेवणं चांगलं. कोणाला कुठे किती मदत करायची हे नेहमी लक्षात ठेवा. पाच नंबर, तुमच्याविषयी नकारात्मक विचार करणारे लोक. हो, तुमच्याविषयी निगेटिव्ह विचार करणारे लोक. नकारात्मक व्यक्ती, निगेटिव्ह व्यक्ती की कधीही इतरांच्या चांगल्या कृतीचं महत्त्व ओळखत नाही. त्यांना प्रत्येक गोष्टीत चूक दिसते आणि कधीच समा समाधान त्यांना मिळत नाही. काही व्यक्ती नेहमीच परिस्थितीविषयी तक्रार करत राहतात. त्यांना इतरांनी केलेल्या चांगल्या गोष्टीचं महत्त्व पटत नाही. त्यांच्या दृष्टिकोनातून कोणतीही मदत अपुरी वाटते. त्यांच्या अपेक्षा कधीच पूर्ण होत नाही. असा माणूस आयुष्यात कधीच सुखी होऊ शकत नाही. जर ती व्यक्ती तुमच्या अगदी जवळची असेल तर त्यामुळे तुम्हाला सतत त्यांच्या अपेक्षा पूर्ण करायचा ताण येतो. अशा लोकांशी संवाद साधताना तुम्हाला निगेटिव्ह वाटत राहते. त्या लोकांशी बोलल्यानंतर तुमचा मूड खराबच होणार. त्यांच्या निगेटिव्ह दृष्टिकोनामुळे तुम्हालाही नकारात्मक निगेटिव्ह विचार तुमच्या मनात येऊ लागतात. अशा लोकांशी नातं ठेवल्यास आपलं मानसिक संतुलन ढळू शकतं. ते तुमचा आत्मविश्वासाचे खच्चीकरण करतात, तसेच सतत इतर व्यक्तींविषयी निगेटिव्ह बोलत राहतात. त्यामुळे अशा व्यक्तींशी कमीत कमी संबंध ठेवणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरतं. सहा, द्वेष करणारे लोक. हो, द्वेष करणारे लोक. द्वेष करणारे लोक तुमचं चांगलं करणं कधीही पाहू शकत नाही. तुमचं चांगलं होणं त्यांना खुपतं. तुम्ही त्यांच्यासाठी कितीही चांगलं केलं तरी त्यांना त्यातही दोष दिसतात. अशा लोकांना दुसऱ्याच्या प्रगतीचं आणि कष्टाचं महत्त्व समजत नाही. त्यांना इतरांवर टीका करण्यात आनंद मिळतो. त्यांच्या वागणुकीमुळे तुम्हाला तुमच्या कृतीबद्दलच अपराधी वाटू लागतं. अशा लोकांचा द्वेष त्यांच्या दृष्टिकोनामुळेच असतो, त्यांच्या दृष्टिकोनामध्येच असतो, पण त्याचा परिणाम तुमच्या मनस्थितीवर होतो. ते तुमच्या वैयक्तिक जीवनात निगेटिव्हिटी निर्माण करतात. त्यांच्या वागण्यामुळे तुमचा आत्मविश्वास कमी होतो. ते तुम्हाला अयोग्य ठरवण्यासाठी कोणत्याही थराला जातात. अशा लोकांपासून लांब राहणं हेच तुमच्या शांततेसाठी योग्य आहे. सात, नेहमी इतरांना कमी लेखून टिंगल करणारे लोक. नेहमी इतरांना कमी लेखून टिंगल करणारे लोक. अशा लोकांना तुमचं दुःख, संघर्ष किंवा प्रयत्न याचं महत्त्व नसतं. ते नेहमी तुमची टिंगल टवाळकी करतात, तुमच्या कमतरतांवर लक्ष केंद्रित करतात आणि तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही नवीन कौशल्य शिकण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्या चुका हेरून तुम्हाला हिणवण्याचा प्रयत्न करतील. अशा वागण्यामुळे तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. ते तुम्हाला स्वतःच्याच प्रयत्नांविषयी शंका घ्यायला लावतात.
अशा लोकांना जवळ ठेवणं म्हणजे स्वतःवर अन्याय करणं होय. त्यांच्यापासून लांब राहणं हेच तुमच्यासाठी अतिशय उत्तम ठरेल. आठ. हिंसक आक्रमक वर्तन करणारे लोक. हो, हिंसक आक्रमक वर्तन करणारे लोक. हिंसक वर्तन करणाऱ्या व्यक्तींकडे तुम्ही कितीही सहनशीलता दाखवली तरी ते तुमच्या भावनांची किंमत करत नाहीत. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती संशयी स्वभावामुळे किंवा दारूच्या नशेत नेहमीच चिडून तुमच्यावरती राग काढत असेल आणि त्यासाठी तुम्हाला जबाबदार ठरवत असेल तर अशा माणसांच्या नादी लागून तुम्ही तुमची मनस्थिती खराब करू नका. तुम्ही त्यांच्या मानसिक शांततेसाठी कितीही प्रयत्न केले तरी ते कधीही समाधानी नसतात. अशा व्यक्तींचं वर्तन तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य बिघडवू शकतं. त्यांनी तुमच्यावर कितीही अन्याय केला, तुम्हाला कितीही दुखापत झाली, मानसिक शारीरिक त्रास झाला तरी ते स्वतःचंच चुकीचं वर्तन बदलत नाहीत आणि ते स्वतः कसे बरोबर आहेत हेच सांगत राहतात. अशा लोकांपासून दूर राहणं तुमच्यासाठी कधीही महत्त्वाचंच ठरेल. स्वामी भक्तांनो, जी व्यक्ती तुमच्या भावनांचं, कष्टाचं किंवा वेळेचं महत्त्व ओळखत नाही त्यांच्यासाठी तुम्ही कितीही केलं तरी ते व्यर्थ ठरतं. स्वार्थी प्रियकर, स्वार्थी नवरा, स्वार्थी बायको, मतलबी नातेवाईक किंवा अहंकारी व्यक्ती, स्वार्थी मुलं अशा लोकांशीही जास्त वेळ संबंध ठेवणं तुमचं मानसिक आरोग्य आणि आत्मसन्मान दुखवू शकतात. त्याऐवजी अशा व्यक्तींना ओळखून त्यांच्यापासून अंतर ठेवून स्वतःच्या आयुष्यात सकारात्मक लोकांना, पॉझिटिव्ह लोकांना महत्त्व देणं हेच अधिक फायदेशीर आहे. आयुष्यातील नाती ही फक्त देणं घेणं मागत नाहीत, तर एकमेकांच्या भावना सन्मान करणं, कृतज्ञता व्यक्त करणं आणि परस्पर आदर हे त्यात आवश्यक असतं. योग्य व्यक्तींच्या सहवासात आयुष्य अधिक सुखकर होतं आणि अशा नकारात्मक लोकांपासून दूर राहणं तुमच्या मानसिक शांततेसाठी चांगलं असतं. आयुष्य शांततेत आणि आनंदाने जगण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. तसेच स्वामी भक्तांनो, सर्व काही माहिती जी काही मी तुम्हाला सांगितली आहे ती निश्चित तुम्हाला आवडलीच असेल आणि तो हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायलाही कमेंट्समध्ये विसरू नका. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, तुम्हाला सुख, समृद्धी, शांती, समाधान लाभो ही स्वामींचरणी प्रार्थना. निश्चित तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.